लता बौद्धाचार्य, मी गावी पस्तीस वर्ष मी कुलकर्णी.
देवका, पाटण. मी रिपब्लिकन सेनेचं काम करतो जिल्हा उपाध्यक्ष म्हणून. जय हिंद.
सर्वांना जय भीम.
सर्वांना जय
मी सत्यम जगन्नाथ गायकवाड, गाव शेळ, मी कार्यकर्ता. जय भीम. संजय कुमार राहुल गवळे, राहणार लामखडे. मी पर्यटन विभाग सचिव म्हणून काम करतो. सर्वांना जय भीम.
सर्वांना जय भीम. माझे नाव दगडूबाई दगडू गुजर, राहणार कवडेवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
सर्वांना जय भीम. माझं नाव कमल मिलिंद कांबळे, भारतीय बौद्ध महासभा शाखा पाटण, महिला उपाध्यक्ष.
जय भीम. माझं नाव सुरेखा सत्यम गायकवाड. मी शिरळचे आहे आणि भारतीय बौद्ध महासभेमध्ये मी शाखा पाटणची महिला सचिव म्हणून कार्यरत आहे.
आणि वंचित बहुजन आघाडी जिल्हा सातारा उपाध्यक्ष.
मी रामचंद्र जगन्नाथ कांबळे, जिल्ह्याचा पर्य पर्यटन सचिव.
आदर्शांना वंदन, सर्वांना जय भीम. मी उत्तम तुकाराम पवार, मुक्काम पोस्ट भोत, तालुका पाटण, जिल्हा सातारा. पाटण ग्रामीण आणि मुंबई समन्वयक आणि आता सातारा जिल्ह्यावर पर्यटन सचिव.
सर्वांना जय भीम. मी सचिन युवराज आढाव, राहणार कराड. आता सध्या जिल्हा कमिटीतील कोषाध्यक्ष म्हणून.
Sawant साहेब.
जय भीम सर्वांना. मी घनश्याम विश्वनाथ कांबळे, संरक्षण विभागाचा उपाध्यक्ष म्हणून मी सध्या कार्यरत आहे. जय भीम.
जय भीम. मी सुनील शंकर कांबळे, गाव गोजेगाव, भारतीय बौद्ध महासभेत समता समता संयोजक म्हणून मी आहे.
मी महादेव शिंदे, गाव पारवट, पारवट ग्रामीण शाखेचा अध्यक्ष आहे आणि आता समताच्या निमित्तानं आम्ही देखील कार्यरत आहे. जय जय जय. आदर्शांना वंदन सर्वांना जय भीम. माझं नाव आनंदा गणपती गुजर, मुक्काम पोस्ट कवडेवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा. मी भारतीय बौद्ध महासभेमध्ये चौऱ्याण्णव सालापासून धम्म प्रचार आणि प्रसार म्हणून काम करत आहे. हीच माझी ओळख आहे. जय भीम.
आपण तनमन धनता या मातृसंस्थेमध्ये ज्या काय घडामोडी काय घडतायत, काय घडणार आहे याची उत्सुकता आपल्या प्रत्येकाला लागलेली आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिलं ही संस्था ही आपली जिल्हा सत्वधीर भाऊंचा आहे. आपण सत्वधर भाऊंचं सेवक आहोत. त्यांचं नामस्मरण प्रत्येक वेळेला आपण करतोय, म्हणजे आपल्या तना मनात सर्व हे पाहिजे, आचार विचार संस्कार प्रचार सर्व बसलं पाहिजे. अशी कार्यकारिणी निवडत असताना किंवा आज पद मिळालं की उद्यापासून सत्कार सुकारायला जायचं नाही. सत्कार घेतला म्हणजे काम नाही, तुम्ही काम करा, पदाला न्याय द्या. न्याय दिल्यानंतर भविष्यात तुमचं कर्तृत्व, तुमचं नेतृत्व समाजमुखी जर काम झालं, तुम्ही उद्या जेव्हा सन्मानानं बाजूला व्हाल त्यावेळी लोकांनी तुमचा सत्कार केला पाहिजे. आताच्या सत्काराला स्थान देऊ नका अशी माझी विनंती राहील. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्यानं या क्षणापासून काही उद्या सुद्धा मी बाजूला होऊ शकेल व राज्य केंद्राचे निर्णय घेईल. आजचा काळ आपला आहे, उद्याचा क्षण आपला असेल अगर नसेल, पण जो क्षण आपल्याला मिळालेला आहे त्या क्षणाचं सोनं करा. तालुक्याची सक्रिय झालीच पाहिजे. या दृष्टीने तुम्ही सर्वजण कामाला लागा. आम्ही सर्वजण काका आहेत, साहेब आहेत, आम्ही सर्व तुमच्या पाठीशी आहोत. आपण चांगलं काम करूया. तर या कार्यकारिणीमध्ये संघटक म्हणून आयुष्यमान दगडू हरी तांदळे,
उठून उभं राहायचं.
आपल्या कामाचं अभिनंदन आहे. फक्त आपण पुढची सेवा तुम्ही नम्रपणे द्याल अशी विनंती करतो. त्यानंतर दुसरे संघटक म्हणून आयुष्यमान नंदकुमार अनंत गवळी.
या इकडे पुढे पुढे.
कारण आपण त्या विभागाचे अध्यक्ष आहात, त्यामुळे अध्यक्षपदावर तुम्हाला ओके.
इकडं बघा.
चल,
हा.
क्रायटेरिया असं ठरलेलं आहे, किमान तो सैनिक असावा. हा? नितीन,
हो, बोळे सर घेते मी. बोळे सर.
पर्यटन विभागाचं फार मोठं काम आहे, आपल्याला करावं लागणार आहे.
इकडे बघा. हा.
साठी त्यांची संस्था तालुक्याची सरचिटणीस पदाची धुरा देत आहे. आपण जसा त्या पदाला न्याय दिला तसा या पदाला सुद्धा जबाबदारीच्या तितकाच न्याय द्याल.
जय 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 भीम सर.
कार्यकर्त्याच्या किंवा उपासकाच्या हृदयात बसले पाहिजे. आत्ता आम्ही असे काम करतोय, पदावर नाही आहे गुरुजी, पदावर नाही. चाळीस वर्षाला जास्तच झाले काम करतो. गेल्या वर्षी आमच्या गावी कांबळे गुरुजींनी आम्हाला मोलाचं सहकार्य खरं म्हणजे केलेलं आहे, किंवा भोळे साहेबांनी केलेलं आहे, रुपेश सावंतांनी केलं, खूप खूप गुजर वगैरे. आम्ही गेल्या वर्षी धम्मदीक्षेचा कार्यक्रम आमच्या गावी घेतला होता. त्याच्या अगोदर आम्ही महिला शिबिर राबविण्यासाठी काम केलं होतं.
महासभेच्या अत्यंत चांगल्या कार्यास वंदन. या पाटण तालुक्याच्या कार्यकारिणीचं पुनर्गठन यासाठी जिल्ह्याहून आलेले सर्व कार्यकर्ते, त्यामध्ये सातारा जिल्हा अध्यक्ष आदरणीय अशोकराव भाले भालेराव, त्याचप्रमाणे माजी जिल्हाध्यक्ष व्ही आर थोरवडे, तुम्हा आम्हा सर्वांचे मार्गदर्शक ज्यांनी महाराष्ट्रामध्ये आपल्या नावाचा गुणगौरव करण्यासाठी कार्यरत राहणारे आदरणीय आगामी राष्ट्रीय सचिव, त्याचप्रमाणे माजी तालुका अध्यक्ष, खरं तर त्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडत आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी तालुका अध्यक्षाची हॅट्रिक केली. असे आदर्श व्यक्तिमत्व असणारे मिलिंद कांबळे, ज्यांना जिल्ह्यात काम करण्याची सचिव म्हणून, संरक्षण सॉरी संस्कार सचिव म्हणून काम करण्याची संधी मिळाली.
आमचे वंचितचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक रवींद्र सोनवले की आम्ही सर्वजण जरी एकमेकात मातृसंस्था आणि आपण सर्वजण इथं बसलेली आणि तुम्ही समोर बसलेली विष्णू विठ्ठल सत्वधीर भाऊंचं नाव घेत असता घेत असताना या तालुक्यात कोणते विचार पेरले गेले आणि यापुढेही चांगले विचार पेरण्याची गरज आहे. ऊन वारा पाऊस त्याची कमतरता नेहमी जमिनीला सुद्धा भासत असते, मग माणसात तर भासतच असते. आजची राजकीय स्थिती पाहिली तर बघा, देशात गोंधळ झाला तर खरोखरच इंदिरा गांधींनी ते आणीबाणीचा पिरियड कसा झाला त्या पद्धतीनं आज देशामध्ये.
मध्ये आणायचं काम जर कुणी केलं असेल तर ते सत्वधीर भाऊनी केलं. सत्वधीर भाऊंच्याकडून शिकण्यासारखं काय होतं? माणसं जपायची कशी, कार्यकर्ता जपायचा कसा, त्याला कामाला कसा लावायचा, हे सत्वधीर भाऊंच्याकडं अशिक्षित असले तरी फार मोठी कला होती. ही सगळ्यांच्याकडं असते, संघटनात्मक शक्ती ती सगळ्यांच्या जवळ नसते. म्हणून आता बोलल तेवढं थोडं. मी आमच्या गुजरना आणि त्यांच्या सर्व कार्य विनंती करतोय की गुजरांचे हात बळकट करा, घरी बसू नका, त्यांना वाढवा आणि त्यांच्या कार्यकाळातलं काम हे चांगल्या पद्धतीने करा. आदरणीय मिलिंद कांबळे सर इथं बसलेत. सर, आपलं हे काम उल्लेखनीय काम आहे. मी तुमचे अध्यक्ष म्हणून निवड केलेली होती. पदासाठी काम करायचं नाही, संस्थेसाठी काम करायचं आहे. बाबांच्या घराण्याला वाढवायचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्यावर निष्ठा पाहिजे, एवढं एकच लक्षात ठेवा. आणि ही आपली मातृ संस्था आहे, पद असू द्या नसू द्या, केंद्रीय शिक्षक पद कायम आहे, श्रामणेर पद कायम आहे, बोधाचार्य पद कायम आहे. आणि म्हणून भालेराव सरांचं सारखं नवीन नेतृत्व आपलं लाभलेलं आहे, त्याचा आपण फायदा घेतला पाहिजे, संधीचं सोनं केलं पाहिजे. एवढंच सांगून या नवीन कार्यकारिणीला मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय बुद्ध, जय भीम, जय भारत.
बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून इथं बसलेले सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आज जी भालेरावनी निवड केली त्या निवडीतून एक लक्षात आलं की तालुक्यामध्ये पैसेवालाचा अध्यक्ष पाहिजे यांना. बरीचशी चर्चा चालू होती, त्याला पैसेवाला अध्यक्ष चालतो, मग तो नसला बौद्धाचार्य तरी चालेल. अरे बाबा तसं नाही. आणि आम्ही ज्या मी स्वतः ज्या वेळेला निवड केली, यांची निवड केली, त्यांच्या अगोदर आत्माराम कांबळे, आत्माराम कांबळेच्या अगोदर शामराव, शामरावच्या अगोदर भाऊ. आता जर असते, साहेब बोलले की आता असते तर जिल्ह्याचे अध्यक्ष असते, जिल्ह्याचे अध्यक्ष नसते, आता असते तर ते महाराष्ट्राचे अध्यक्ष असते. एवढी पावर होती आणि एवढे लोक आमचं केंद्रामध्ये तेवढं वजन होतं. आणि आता जरी आनंदला अध्यक्ष बनवलं तरी अध्यक्ष आनंद आहे, परंतु आपण सर्वांनी त्यांना सहकार्य करायचं आहे. आणि गुरुजींना जसं कांबळे सरांना आपण सहकार्य केलं तसंच आनंदाला सहकार्य करूया. आणि आनंदाच नाही तर जी कमिटी देईल त्या सर्व भारतीय बौद्ध महासभेचा मी एक बौद्धाच्या या नात्यानं नाही तर त्यांना सहकार्यच केलं पाहिजे, तर भारतीय बौद्ध महासभा पुढे जाईल, नाही तर पायात पाय अडकवून परत पाठीमागे जाईल. तर असं न करता ही संस्था कशी पुढे जाईल, संस्थेचा कार्यक्रम कसे पुढे जाईल एवढंच करावं. आणि त्या संपूर्ण कमिटीला माझे हार्दिक शुभेच्छा आहे. त्यांनी जे काय काम सांगतील मला, मी करणार काम ते त्यांनी काय सांगतील ते मी तत्परतेनं काम करेन, एवढीच शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय भीम, जय.
मग भंडारे साहेब वरून आदेश देतात म्हणून तुम्ही खाली आदेश सोडताय. काय केले पाहिजे हे तालुक्यांना कळत नाही म्हणून राहिलेले, तर माझ्याकडून कधीच राहणार नाही. तुम्हाला दुसऱ्या मिनिटाला मी अहवाल, माझ्याकडे सगळ्या नोंदी आहेत. तर आम्ही काम कसं केलंय हे सर्वांना ज्ञात आहे. हे मी सांगण्यासारखं आणि सांगावं सांगूच नाही आपण काय काम केलं, मग त्या कामाचं सगळं निष्फळ होतं. हे काम तुमच्या नजरेसमोर आहे. माझे तीन टर्म झाले. मगाशी कुणीतरी एका वक्त्यानं उल्लेख केला की, आणि सकाळपासून व्हॉट्सअपला मेसेज फिरतोय साहेब, की एकाच व्यक्तीला वारंवार संधी देऊन अनेकांना नाराज केलं गेलं. अरे कोण नाराज झाला त्यानं मला एवढं सांगायचं ना कानात, मी दुसऱ्या दिवशी राजीनामा दिला असता, तू कशाला एवढा दुःखी होतोय बाबा. परंतु तसं काही झालं नाही. परंतु ह्या वावड्या उठत गेल्या, परंतु त्या वाद वादळाला तोंड देत सर्वांच्या सहकार्यानं आजपर्यंत स्वाभिमानाने या ठिकाणी उभा आहे तुमच्या समोर, आणि इथून पुढे सुद्धा उभा राहणार आहे. पद पद काय सोडून द्या, पद असेल नसेल, परंतु साहेब तुमच्या मार्गदर्शनाखाली आज राज्यामध्ये माझी ओळख आहे. आणि नुसतं बौद्ध महासभा हे अवकाश नाही मला, अतिशय इतर अवकाशामध्ये सुद्धा माझा विहार चालू असतोय. त्यामुळं अहंकारानं बोलत नाही साहेब, ही सगळी देण कुणाची, ह्या बाबासाहेबांची आहे, ही बौद्ध महासभेची देण आहे. आणि म्हणून हे अध्यक्षपद एक सन्मानानं मी, मला अजून सुद्धा ह्यातली सत्तर टक्के पब्लिकचं कांबळे सरचं अध्यक्ष झाले पाहिजे म्हणून मी लगेच मी सन्मानानं पाय उतार झालोय आणि सन्मानानंच या ठिकाणी अध्यक्षांना या ठिकाणी मी सहकार्य करणार आहे, परंतु त्यांनी सुद्धा सन्मानानं माझं मदत घेतली पाहिजे, नाही तर कोण गेला अध्यक्ष उडत असं नाही करायला पाहिजे. मी कार्यकारिणीला सांगतो. तर आता साहेबांनी शंका व्यक्त केली, वंचितला साहेब उभं करण्यासाठी मी दहा वर्ष घालवले, साहेबांना विचारा. तर वंचित आपण त्याच्यावरती बसू. तुम्ही आज पहिल्यांदा आलाय, तुमचं नाही ऐका की सगळ्याच आहे तरी खंत आहे, तर ह्या प्रक्रियेत या, या प्रक्रियेत या.
वैयक्तिक वैयक्तिक वंचित नाही हो, वैयक्तिक वंचित नाही, वैयक्तिक वंचित नाही. मी एक माझ्या समाज.
या ठिकाणी जसं मगाशी कोणीतरी सांगितलं की रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत भारतीय बौद्ध महासभा आणि राजगृहाशी माझं नातं निगडीत राहील, हे या ठिकाणी आपणासमोर अभिवचन या विहारामध्ये देतो आणि थांबतो. जय बुद्ध, जय भारत.
महिला उपासिका झाली आणि आदरणीय आमचे काका मुंबई कमिटीचे के केंद्रावरूनच माझी निवड, एवढी जर काकांच्या शब्दात धार आहे ना, तर मी पाहिलेंच्या घरामध्ये तिथं अक्षरशः आपलं फॅमिली कुटुंब समजून त्यांचं राहणीमान चालू होतं. आणि त्यांनी जो समाज काम केलेलं, आदरणीय आमचे भोळे सर असतील, परत हे आता नवीन निवड झालेले भालेराव साहेब असतील, आमचे अध्यक्ष सातारा जिल्हा तालुका, यांनी तळागाळात धम्माचा प्रचार आणि प्रसार इतका सुंदर आणि अदो पूर्ण असं म्हणजे अखंड विरहित राहील असं काम केलेलं आहे. श्रामणेर शिबिर, महिला उपासिका, बौद्धा बौद्ध धर्माची धुरा जी खांद्यावरती घेतलेले अतिशय सुंदर वाखण्याजोगं त्यांचं काम आहे. त्यांच्या कार्याला माझ्या गायकवाड परिवारांच्याकडून मी सलाम देते. आणि त्यांनी भारतीय बौद्ध महासभेच्या संस्थेला गालबोट कायम फासल असं कुठलंही वर्तणूक त्यांनी केलेलं नाही. आणि आज माणूस कसं जन्माला केलेलं आहे, मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. अशी टीम होणं शंभर टक्के मी सांगूही शकत नाही, होणारही नाही. आणि हा धम्माचा गाडा मला अध्यक्ष तुम्ही बोलला, मला खंत त्या गोष्टीची वाटते. मी दोन हजार बावीसला केंद्रीय शिक्षिका झाली, पण मी ॲट ए टाइम दहा शिबिरं बाबासाहेबांच्या घराण्याशी माझं नातं आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत मी हे नातं टिकवीन. मला कितीही पद मिळालं, मान प्रतिष्ठा मिळाली, मला अध्यक्षपद जरी मिळालं तरी सुद्धा ह्या संस्थेशी मी शेवटच्या श्वासापर्यंत एकनिष्ठ राहीन. आणि सांगायची खंत म्हणजे अध्यक्ष, केंद्रीय सचिव कमिटीनं ठरवायचं असतं गावामध्ये मीटिंग कधी लावायची. अध्यक्षांना स्वयंस्वरूपी टिकणार नाही, मी तुम्हाला चॅलेंज करते. कारण जो कार्यकर्ता तन मन धन अर्पण करून करतो ना, तो खरा कार्यकर्ता असतो, आहे की नाही? प्रोटोकॉलसाठी केलं नाही पाहिजे, त्याचं कार्यानं मोठं झालं पाहिजे, पदानी नाही. पद हे ठराविक वेळेपुरतं असतं, पण आपलं नाव कायमस्वरूपी अखंडित राहतं. माणूस मेला नंतर त्याची जी काय कीर्ती असते, मूर्ती निघून जाते पण त्याची कीर्ती किती तरी महान असते. मला संयोजकांनी बोलण्याची संधी दिली आणि आमच्या अध्यक्षांनी जरी आज आज जरी आमचे सचिव रुपेशजी सावंत सर अध्यक्ष जरी त्यांना कोणतंही पद जरी नाही मिळालं तरी आपण पदासाठी काम करायचं नाही, आपण उलट जोमानं सर काम करायचं. मी आहे तुमच्या पाठीशी. आपण निवड झालेली आदरणीय आमचे गुजर साहेब खूप कार्यकाळ त्यांनी सहन केलेला आहे, सोसलेला आहे काय, आणि सगळ्यांना झाला पैसेवाला जरा तो अध्यक्ष असतो कारण तो आर्थिक सहाय्य करू शकतोय, पण जो कार्यकर्ता तळामुळातनच काम करतो प्रामाणिक करतो ना, हाताखाली हातात हात घा घालून आपण काम करूया, एवढंच मी सांगेन या ठिकाणी. आणि माझे दोन शब्द संपवते.
आभार पण माना, आभार पण माना.
राज्य आंबेडकरचा छोटा कार्यकर्ता पाटण तालुका अध्यक्ष म्हणून भविष्यामध्ये म्हणेल तिथं म्हणजे चांगल्या पद्धतीनं सहकार्य राहील. फक्त एवढं सांगणं की जे कोण पदाधिकारी धार्मिक झालं नाही, आम्ही निळ्या झेंड्याखाली काम करणार आहे, काम चांगलं करा, नाहीतर काय होतं इथं पाटण तालुक्याचं मोठं काम बी बाबासाहेबांचंच करा, एवढीच आमची अपेक्षा आहे सांगतो.
नंतर कर, नंतर करतो, मीटिंग चालू. बघा, पिता मीराबाई आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव आंबेडकर यांच्याही धम्ममंगल कार्यास पंचांग प्रणाम. संस्थेचे राष्ट्रीय प्रमुख सल्लागार बहुजनांचे हृदय सम्राट ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांच्याही क्रांती आज याच ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा अंतर्गत पाटण तालुक्याची या ठिकाणी पुनर्बांधणी या ठिकाणी कमिटी याची निवड झाली आणि याच ठिकाणी अध्यक्ष म्हणून माझी या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. मी माझी जरी नावानं अध्यक्ष म्हणून जरी निवड झाली असली तरी ज्या कमिटीमध्ये जी एकवीस आपण बॉडी आहे ते सर्वच अध्यक्ष आहेत. कुठल्याही पदाची अपेक्षा न केलेली व्यक्ती म्हणजे आनंद गुजर आहे. आज सुद्धा हे पद जरी मला मिळालं नसतं तरी जे कोण अध्यक्ष झालं असतं माझ्या जागेवर त्याला पूर्णपणे ताकदीनिशी त्याला सपोर्ट करून त्या पद्धतीनं पळण्याचं काम करत. मी पळायला कधी मागं बरोबर बघणार नाही, मी धम्म प्रचाराला कुठेही मागं पडणार नाही. फक्त तुमच्या सर्वांची साथ मला हवी. हे जो काळ जे दिलेला आहे त्या काळामध्ये चांगल्या पद्धतीचं काम आपण करणार आहे. आणि याच्यात मी कांबळे सरांना आज या ठिकाणी मी विनंती करतो, त्यांना सोडणार नाही, कारण ते इथं तालुक्याच्या कमिटीनं जरी नसले तरी ते जिल्ह्याचे संस्कार विभाग म्हणून त्यांच्याकडे आहे आणि त्यांनी जिल्ह्यात काम करायचं आहे आणि जिल्ह्यात काम करताना मात्र तालुक्याकडे लक्ष ठेवायचं आहे. जसं भाऊ अकरा तालुक्यामध्ये काम करत होते जिल्हा अध्यक्ष म्हणून, पण म्हणतात का नाही त्याच्यातनं फिरते पण तिचं लक्ष आपल्या पिल्लावर असतंय, तसं सत्वधीर भाऊचं लक्ष आमच्यावर सगळ्यांच्यावर होतं, म्हणून हा तालुका आज उभा राहिलेला आहे. आणि म्हणून या सत्वधीर भाऊंच्या आपण नाव घेत असतो त्या पद्धतीनं आपण पुढं कामकाज चांगल्या पद्धतीनं करूया. तुम्ही सगळ्या मंडळींनी मला सपोर्ट द्यायचा आहे. आणि मी एकटाच अध्यक्ष नाही, मग भाऊ म्हणतात का नाही अध्यक्ष तो सदस्य, सदस्य तोच अध्यक्ष, जो झाडू मारतो विहारामध्ये तो खरा कार्यकर्ता, त्या त्या पद्धतीने आपण काम करूया. सगळ्यांनी एकत्रित येऊन जे का कालावधी आहे त्याच्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीने काम करूया. आता पुढे आपल्याला लगेचच या त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि त्याचा सांगता समारंभ बोधिसत्व बुद्ध विहारामध्ये होईल. हे आपण या ठिकाणी हे पद्धतीने काम करणार आहोत. तेव्हा याच ठिकाणी इथं उपस्थित असणारे सर्व जिल्ह्याची कमिटी आहे, तालुक्याची आता नवीन कार्यकारिणी आहे, त्या सर्व कमिटीला मी माझ्या सर्व तालुका कमिटीच्या वतीनं मंगलकामना व्यक्त करतो, लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांना धन्यवाद देतो आणि इथंच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम. आभार माना.
जगतवंदे जगद्गुरु महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध या देशाचे दिग्विजय नेते परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या आचार विचार आणि त्यागांना पंचांग प्रणाम करतो.
गेलं गेलं पाहिजे.
आज या ठिकाणी पाटण तालुकाची कमिटीची पुनर्गठन करण्यासाठी आज इथं उपस्थित असणारे माजी राष्ट्रीय सचिव आगारे काका, आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय भालेराव सर, माजी अध्यक्ष आमचे व्ही आर थोरवडे साहेब, माझे आमचे पाटण तालुक्याचे अध्यक्ष ज्यांचा काळ सुवर्ण अक्षरात लिहावा असे आमचे मिलिंदजी कांबळे सर, माझ्याबरोबर जिल्ह्यावर काम करणारे आमचे पवार साहेब, आमचे महासचिव खनसे साहेब, आमचे माजी अध्यक्ष पर्यटनचे भोळे साहेब, आता अध्यक्ष आणि इथं उपस्थित असणारे सर्वच अध्यक्ष साहेब. महत्वाची गोष्ट आमच्या तालुक्याची, आमच्या तालुक्यात रती महारथी आहेत, पण तेवढेच ते मनाने पण मायाळू आहेत. पाच मिनिटापूर्वी भांडतील आणि लगेच पाच मिनिटांनी गळ्यात गळ घालतील, असे आमच्या पाटण तालुक्यातले लोक आहेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट, पाटण तालुक्याचं पुनर्गठन तुम्ही केलं, काही लोकांना पदं मिळाली ती थोडी खुश, ज्यांना मिळाली नाहीत ती नाराज झाली असतील, पण ही प्रक्रिया आहे. तर सगळ्यांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे, हातात हात घालून सगळ्यांनी चांगलं काम करायचं आहे. तर आताची जी कमिटी आहे त्यांच्याकडनं चांगलं काम होईलच त्याची ग्वाही मी देतो. आणि आमचे गुजर दादा आहेत त्यांना सगळेच सहकार्य करतील आणि आमचे अध्यक्ष कांबळे साहेब त्यांना तर आम्ही सोडणार नाही, भोळे सर मी आहे का लक्षात, त्यांचा सिंहाचा वाटा राहील. आणि सगळ्यांच्या खेळीमेळीमध्ये हा कार्यक्रम छानपैकी झाला आणि इथं जी सगळी उपस्थित राहिली त्यांना मी एक जिल्ह्याचा पर्यटन सचिव या नात्यानं, या पाटण तालुक्याचा मी माजी सचिव या नात्यानं सगळ्यांचं हार्दिक हार्दिक अशी शुभेच्छा देतो, त्यांचा आभार मानतो, आभार व्यक्त करतो आणि सर्यतन सरनते होऊन हा कार्यक्रम संपेल असं जाहीर करतो.